कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची वरिष्ठ वेतनश्रेणी लागू करून एक स्तर योजनेसह प्रोत्साहन भत्ता H R A अदा करण्याबाबत आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्यामार्फत दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. हे शासन परिपत्रक नेमकं काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, सदर परिपत्रकानुसार श्री भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर संघटना, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्या पत्राच्या अनुषंगाने सदर परिपत्रक सादर करण्यात आलेलं आहे. यामध्ये राज्यातील आदिवासी विकास विभाग अंतर्गत कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आलं आहे की भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर संघटना, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांनी आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना पदोन्नतीची वरिष्ठ वेतनश्रेणी लागू करून एक स्तर वेतन योजनेसह प्रोत्साहन भत्ता व घरभाडे भत्ता अदा करण्याबाबत, त्याचबरोबर अनुदानित आश्रमशाळेतील पहारेकरी, सुरक्षा रक्षक यांचे कामकाजाच्या वेळेबाबत झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी होण्याबाबत आयुक्तालयात निवेदनपत्र सादर करण्यात आलेलं आहे. सदरविषयी निवेदनाच्या अनुषंगाने शासन निर्णयानुसार सर्व अप्पर आयुक्त व सर्व प्रकल्प अधिकारी यांनी नियमोचित कार्यवाही तथा अंमलबजावणी करावी व तसे आयुक्तालयास अवगत करण्याचे निर्देश हे या परिपत्रकान्वये देण्यात आलेले आहेत.